कदाचित माळशिरस तालुका पहिला बॉल आउट आहे आणि सगळ्यांना उत्कंठा असणार आहे की बॉल आउट मध्ये कोण विन होईल. जो विन होईल आजच्या रात्रीतील शेवटची मॅच खेळेल आणि बाकीच्या दोघांमध्ये क्वालिफाईंग मॅच होईल. तीन तीन संधी तिन्ही टीमला आपण देणार आहोत. फुलटॉस बॉलला सुद्धा आउट असेल. हॅलो, विकेट किपर स्टंपच्या चार फूट मागे उभा राहील याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. आणि पंच नो बॉल म्हणा किंवा फेकी बॉलिंग म्हणा, हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी काउंट करतील. त्यामुळे अंपायर आपण देखील मैदानात या.
महात्मा फुले चषक दोन हजार चोवीस मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. The Saswad Mali sugar factory limited Malinagar, the Saswad Mali education society Malinagar, sugar cane producers Malinagar, Mahatma Phule पतसंस्था माळीनगर, मल्टीस्टेट माळीनगर यांच्या संयुक्त विद्यमानाने या माळीनगरच्या भव्य अशा मैदानावरती
प्रेक्षकांना बाहेर जायला सांगा ना, फक्त
माळीनगर महात्मा फुले चषक माळीनगर हे वर्ष पहिले.
हॅलो, विनंती असणार आहे, इकडे कोणी थांबायचं नाही, पाठीमागच्या बाजूला. हॅलो, पहिली संधी आजच्या दिवसाची पहिली टीम क्वालिफाय झाली, इंदापूर, शफीक शेख.
हॅलो,
सगळे खाली बसला तरी चालेल, बाकी सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी पाठीमागे जायचंय. पहा, जी टीम बॉलआउट साठी येईल ना त्यांचा किपर पाठीमागे उभा राहू शकतो, परंतु स्टंपच्या चार फूट पाठीमागे. शफीक पहिले आहेत, फलटण मधून पहिले असतील अक्षय आणि माळशिरस मधून असतील प्रतीक. सर्वप्रथम शफीक यांना मी आमंत्रित करतो. शफीक शफीक
मैदानावरती जे प्लेयर्स आहेत त्यांनी थोडं कृपया पाठीमागे सरकायचं आहे. प्लीज सर्कलवरती चला, थर्टी यार्डवरती. पाठीमागून प्रेक्षकांना कसल्याही प्रकारचं आत काय चाललेलं आहे काहीच कळत नाही आहे.
नाही.
कृपया थर्टी यार्डवरती या. सर्व CRICKET प्लेयर्सना विनंती आहे. कृष्णा, सर्व प्लेयर्सला पुन्हा एकदा एक विनंती आहे.
हॅलो, माळशिरस इतिहासातील पहिला बॉल आउट या ठिकाणी होतोय आणि सगळ्यांना विनंती आहे या तिन्ही टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि या बॉल आउट साठी आपण सज्ज होऊयात.
पंच पंच पंचांना एक विनंती आहे.
टीम इंदापूर आणि गोलंदाज शफीक शेख.
पंच
शफीक,
पिळगावकर सर म्हणतायत थांबा, थोडंसं पब्लिक पण आत आलेलं आहे. प्लेयर्सला विनंती आहे थर्टी यार्डच्या बाजूला तुम्ही सर्वांनी थांबायचं आहे. पब्लिक आतमध्ये येऊ राहिलेलं आहे. थोडं सर्व प्लेयर्सला विनंती आहे, सहकार्य करायचं आहे. थर्टी यार्डवरती सर्वांनी उभं राहायचं आहे. सगळे खाली बसा प्लीज, सरका पाठीमागे आणि खाली बसा प्लीज. पाठीमागच्या प्रेक्षकांना काही दिसत नाही आहे. बोल्ड आउटवाले फक्त राहू द्यात.
चला आणि BALL out Shafiq Shaikh Indapur team साठी बॉल आउट साठी सज्ज होतोय. तालुका CRICKET च्या हा एक अनोखा बॉल आउट आपल्याला आज पाहायला मिळतोय माळीनगर मध्ये आणि माळशिरस तालुक्यात. शफीक शफीक या ठिकाणी स्टंप हिट करू नाही शकलेले आहेत आणि आता आमंत्रित केलं जात आहे अक्षय वाठारकर, टीम फलटण. फलटण टीम साठी अक्षय वाठारकर. त्यानंतर माळशिरस साठी प्रतीक आपण सज्ज राहा. अक्षय वाठारकर, बॉल आउट सोपी गोष्ट नाहीये. आपण भारत विरुद्ध पाकिस्तान हा बॉल आउट पाहिला होता आणि पाकिस्तानच्या एकाही गोलंदाजाने हिट नव्हता केला, परंतु आज माळशिरस तालुक्यात आणि माळीनगरमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय बॉल आउट. हा फुलटॉस बॉल सुद्धा काउंट केला जाईल. अक्षय वाठारकर, टीम फलटण.
ओ अक्षय देखील मात्र या ठिकाणी स्टंप करू शकलेत. आणि आता प्रतीक टीम माळशिरस साठी प्रतीक या माळशिरसकर, प्रतीकसाठी टाळ्या होतील का? यस, प्रतीकसाठी टाळ्या होत आहेत. तिन्ही टीमसाठी टाळ्या होणं गरजेचं आहे. आणि इकडे माळशिरस टीम दोन टीम या ठिकाणी हिट नाही करू शकलेल्या आहेत. आणि आता
प्रतीकसाठी एकदम जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत सर्वांनी प्रतीकसाठी. हो, आणि
हो प्रतीक देखील
मिस झालेला आहे प्रतीक सुद्धा.
सर तिन्ही तिन्ही गोलंदाज मात्र या ठिकाणी मिस झालेत. आणि आता अभि भांगे, अभि भांगे इंदापूरसाठी. सर सगळ्यांसाठी वेगळा अनुभव असेल कदाचित. हॅलो, माळशिरस मधला पहिला बॉल आउट अभि भांगे. आणि त्यानंतर ओम धुमाळ आपण सज्ज राहायचं. अभि भांगे बॉल आउटचा थरार महात्मा फुले चषक. ओ थोडासा बॉल बाजूला गेला, परंतु या ठिकाणी स्टंप हिट नाही करू शकलेत. आणि फलटण झाल्यानंतर हा फलटणसाठी आता ओम धुमाळ. इंदापूरचे दोन चान्स या ठिकाणी मिस झालेले आहेत. आणि आता फलटणसाठी ओम धुमाळ स्टंप हिट करायचा आहे. आजच्या रात्रीतील शेवटच्या मॅच साठी क्वालिफाय कोण होणार त्यासाठीचा हा बॉल आउट पाहायला मिळतोय महात्मा फुले चषक माळीनगर तालुका माळशिरस मध्ये. ओम
हो,
नो बॉल आणि नो बॉल
नो बॉलचा इशारा अंपायरचा.
नाही, हा काउंट नाही केला जाणार. येस, पहिलं सांगितलं होतं नो बॉल असेल तर नो बॉलच असेल तो, त्यावर तुम्ही हिट केला काउंट केला जाणार नाही. त्यामुळे ओम धुमाळ आपण या ठिकाणी हा काउंट नाही केला जाणार आहे.
प्रेक्षक प्लेयर्सला पुन्हा एकदा एक विनंती आहे, त्यांनी थोडं पाठीमागं उभं राहायचं आहे. इथून सलीम सर, आपल्यासोबत जे प्लेयर्स आहेत त्यांना थोडंसं पाठीमागे हटवण्याचा प्रयत्न करा, इथून थोडं सहकार्य करा. तुमचं ऐकतील सलीम सर, तुमच्या वाणीमध्ये एकदम छानशी अशी साखर आहे. ऑब्जेक्शन. नो बॉल आहे, क्लिअर नो बॉल आहे.
हॅलो हॅलो, चला नेक्स्ट. या ठिकाणी तुमचं नाव आनंद माळशिरस साठी. हो हो, पुढचा गोलंदाज वैभव. वैभव यांना संधी देण्यात आलेली आहे. आपल्याला स्टंप हिटही करायचा आहे आणि बॉलही फेअर टाकायचा आहे. स्टंप हिट करण्यासाठी वैभव टीम इंदापूर साठी. इंदापूर, माळशिरस आणि फलटण मध्ये बॉल आउट सुरू आहे. महात्मा फुले चषकातील बॉल आउटचा थरार आपण सध्याच्या घडीला पाहतोय. आणखीन एक मात्र या ठिकाणी इंदापूरचा खेळाडू हिट नाही करू शकलाय आणि आता फलटणसाठी मिलिंद चौधरी.
फलटण, फलटणवाले चेरप करा टिल्लूला, पाहूयात शेवटचा बॉल आहे. या तिघेही जर नाही हिट केलं तर दुसरे दोन दोन गोलंदाज आपण घेणार आहोत, लक्षात घ्या. अंदाज घेऊन मिलिंद चौधरी. बॉल आउटचा बॉल आउट. माळीनगर मध्ये महात्मा फुले चषक ही भव्य दिव्य स्पर्धा पार पडली जाते आणि सध्या सुरू आहे. हो, आणखीन एक मात्र या ठिकाणी मिस होताना पाहायला मिळत आहेत. आणि माळशिरस साठी म्हणजे हे तीन तीन नावं घेतली होती, त्यातली ही शेवटची संधी माळशिरस साठी.
क्या बात.
माळशिरसचा वंडर बॉय, माळीनगरचा सुपरस्टार कृष्णा पवार.
सर्वांनी टाळ्या वाजवत आहेत कृष्णा पवारसाठी. चेअरअप करायचं आहे. सलीम भाई, क्या कहना चाहोगे?
कृष्णा कृष्णा कृष्णा,
बेहतरीन कृष्णा,
ओ हो हो हो, कृष्णाही बीट झालेत.
और ये मिस कर गया है.
आता विनंती असणार आहे इंदापूरचा पुढचा गोलंदाज दोन दोन, परंतु वेगळ्या बॉलरला या, वेगळे वेगळे बॉलर. शिवराज, चला शिवराज इंदापूरसाठी, इंदापूरसाठी शिवराज. बॉल आउट काय अजून संपलेला नाहीये. दोन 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 बॉल योग्य सुद्धा टाकायचा आपल्याला, म्हणजे फेकी बॉल सुद्धा नसणार आहे, तो असणार आहे पाय याचा याची नोंद घ्यायची. प्रचंड वेगातील बॉल पाहायला मिळाला, परंतु इकडे हिट. आणि आता टीम फलटण, फलटण राहुल, टीम फलटणसाठी राहुल. कोण हिट, कोण हिट?
राहुल गोलंदाज या आता माळशिरस, माळशिरस साठी कर, माळशिरस साठी जयच्या आवाज यायला सुरू झालाय. टाकणाऱ्यांची संख्या संख्या कमी झाली की काय? बॉल आउट. हो हो हो, थोडक्यात बचावला. आणि इंदापूर शेवटची संधी. तुम्हाला सगळ्यांना स्टेजवर नेऊन चिठ्ठी आवडू. अजूनपर्यंत हिट झालेला नाहीये. पाहूया इंदापूर तीन हिट. अजिंक्य शिंदे साठी अजिंक्य शिंदे तीन बॉल मध्ये तुम्हाला स्टंप हिट करावाच लागेल. जर हो बेल्स खाली पडले का चेक करा. हा पडली आहे. यस इकडे, परंतु अजून दोन संधी बाकी आहेत, अजून दोन संधी बाकी आहेत.
हॅलो सोनू, सोनूवर भरोसा टीमने ठेवलेला आहे. सोनू, हो हो हो, इकडे आणि बीट होताना पाहायला मिळत आहेत. अक्षय बोडरे आहेत माळशिरससाठी हिट करण्यासाठी, नाहीतर इंदापूरकरांचं सेलिब्रेशन सुरू होऊ शकतं. अक्षय बोडरे, अक्षयसाठी टाळ्या, शेवटचा चान्स आहे अक्षय बोडरे. हो, टीम इंदापूर आजच्या रात्रीतील शेवटची मॅच खेळेल आणि टॉस साठी या माळशिरस आणि फलटण. चला कॅप्टन टॉस साठी या, लगेच टॉस करून घ्या. इकडे टॉस इकडेच घ्या, खेळपट्टीवरच टॉस करून टाकू आपण. हॅलो, एक मोठी मॅच, एका बाजूला तालुका CRICKET मधील एक नामवंत संघ आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे फलटण, आणि दुसऱ्या बाजूला यजमान माळशिरस आहे. दोन बलाढ्य संघांमधील लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या मॅचचा होतोय टॉस. पाहुण्यांना संधी. हा टॉस जिंकलाय. महत्व आहे कारण टीम देखील तेवढीच महत्वाची आहे. माळशिरस या सीझन मध्ये माळशिरस बरोबर मॅच झाली,
अं, एकच माळशिरस जिंकलं होतं.
म्हणजे माळशिरस बरोबर मॅच झाली होती, माळशिरस जिंकली होती आणि आज बदला घेण्याचा प्रयत्न असेल. टॉस जिंकलाय आणि निर्णय काय असेल? बॉल आउट एन्जॉय केलं का?